मुळा खायला जर तुम्हाला आवडत नसेल तर हा पदार्थ पाहिल्यानंतर मुळा आणि मुळ्यांची पानं हे दोन्हीही तुमच्या अगदी आवडीचे पदार्थ होतील याची खात्री आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi. आज आपण बघणार आहोत मुळ्याची एक वेगळी चटपटीत रेसिपी जी तुम्ही नक्कीच पाहिली नसेल. बनवायला सोपी आणि खायला तेवढीच चविष्ट, अगदी तुम्हाला मंचुरियनचा फ्लेवर देऊन जाईल असा पदार्थ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा किलो मुळे घेतलेले आहेत. पानांसकट मुळ्याचं वजन अर्धा किलो आहे. मुळ्यांची पानं ही निसून घ्यायची आहेत. जे देठं आहेत त्याचे जाड जाड दांड्या आहेत पानांच्या, त्या काढायच्या आणि फक्त पुढचा पानांचा भाग घ्यायचा आहे. पाण्यामध्ये स्वच्छ पानं धुवून घ्यायचे आहेत. मुळेसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे. मुळ्याच्या साली काढून मुळे आपल्याला इथं किसून घ्यायचे आहेत. बारीक किस करून घ्यायचा आहे मुळ्याचं या प्रकारे. जर तुम्ही लगेच हा पदार्थ बनवत असाल तर मुळ्यांचं पाणी तुम्हाला त्यामधून काढायची गरज नाही. तुम्ही जर 5-10 मिनिटं मुळा बाजूला ठेवला तर अगदी हलक्या हाताने त्याचं पाणी निचळून काढावं लागेल. त्यानंतर मुळ्याची पानंसुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची आहेत या प्रकारे. आता मुळ्याची पानं जर तुमच्याकडे भेटत नसतील तर तुम्ही इथं बारीक चिरून मेथी घालू शकता किंवा एवढ्याच क्वांटिटीची बारीक चिरून पालकसुद्धा घालू शकता. मी इथं 12 ते 15 मुळ्याची पानं घेतलेली आहेत. हलक्या हाताने अगदी मी थोडासा मुळा दाबून घेतलाय. खूप दाबून घ्यायचा नाही, कारण मुळ्याचा जो छान असा रसाळ भाग पाणी आहे ते निघून गेल्यानंतर त्याची चव लागणार नाही. अगदी हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे एक झटपट सिक्रेट मसाला तयार करतोय. 1 चमचा धने, खडे धने मी घेतलेले आहेत. जिरे, ओवा आणि काळे मिरी घेतलेले आहेत 10-12. जिरे आणि ओवा अर्धा अर्धा चमचा घेतलाय. हा जो मसाला आहे तो मोठा इथं क्रश करून घ्यायचा, यामुळे चव खूप छान लागते. त्यानंतर एक कांदा उभा लांब चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालायचं. सोबतच मी इथं घातलेले आहे 2 चमचे तांदळाचं पीठ आणि अर्धा कप घ्यायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ अर्धा कप मी घेतलंय, पण आपल्याला या रेसिपीसाठी फक्त पाव कप बेसन पीठ लागणार आहे. हे कशावर अवलंबून आहे तर तुमच्या मुळ्यात पाणी किती आहे त्यावर आहे. फक्त कोरडे जिन्नस जसं आपण मिक्स करतो त्याप्रमाणे कोटिंगसाठी आणि बाइंडिंगसाठीच इथं आपल्याला पीठ वापरायचं आहे. मीठ घालायला विसरले होते, त्यामुळे मी यामध्ये नंतर मीठ घातलेलं आहे. छान असं या प्रकारे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण बनवताना पाणी वापरायची गरज नाही. मुळ्यामध्ये आणि मुळ्यांच्या पानामध्ये जे पाणी आहे त्यामध्येच असं घट्टसर मिश्रण बनवून तयार होतं. या प्रकारे तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण बनत आहे. आता या शेवटला अगदी पाव चमचा यामध्ये सोडा घालायचा. यावर अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, चवीला नंतर छान लागतं. आणि या प्रकारे ते छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पीठ तयार आहे. आता तुमच्या हाताने हवं तर तुम्ही डायरेक्ट न आकार देता सुद्धा याला तेलामध्ये सोडू शकता किंवा माझ्यासारखं याप्रमाणे त्याला गोल गोल आकार देऊन सुद्धा घेऊ शकता. हे जर तुम्ही असे गोल गोल बनवले तर तळल्यानंतर अगदी परफेक्ट मंचुरियनसारखे दिसायला लागतात.
त्यानंतर आपण एक झटपट मुळ्याच्या पानांची चटणी बनवतोय. इथं मी घेतलेली आहे 10 मुळ्यांची पानं, सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्ध लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं आहे. थोडीशी साखरसुद्धा इथं घालायची चव बॅलन्स करण्यासाठी आणि 1 छोटा चमचा मी इथं जिरं घातलेलं आहे. आता मी इथं थोडीशी शेव घातलेली आहे, अगदी थोडीशी पाववाटी म्हणू शकता. ही जर तुमच्याकडे नसेल तर थोडं डाळवं घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर थोडंसं पाणी घालून, एक अर्धी वाटी पाणी घालून एकदम स्मूथ अशी मुळ्याची पेस्ट बनवून घ्यायची. झटपट चवदार चविष्ट मुळ्याची खमंग पाण्याची चटणी तयार होते. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण तयार केलेले हे किसलेल्या मुळ्याचे बॉल्स सोडायचे या प्रकारे आणि कमी गॅसवर छान खमंग खरपूस याला तळून घ्यायचं. याला तळायला एक बॅच तळायला तुम्हाला 5 ते 6 मिनिटं लागू शकतात. अगदी मध्येपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर फुल गॅसवर वरून याला गोल्डन ब्राऊन केलं तर मध्येपर्यंत हे तळले जाणार नाहीत आणि कच्चे लागू शकतात. मी इथं तांदळाचं पीठ वापरले, ते न वापरता फक्त बेसन पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा त्या जागी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता याला रंग किती सुरेख आलाय. अगदी अप्रतिम असा झटपट नाश्ता बनवून तयार होतो. कोणाला कळणारही नाही तुम्ही हे खायला दिल्यानंतर की तुम्ही हे मुळ्याच्या पानांचे आणि मुळा किसून हे पकोडे बनवलेले आहे. तुम्ही याला मुळ्याचे बॉल्स म्हणू शकता, मुळ्याचे पकोडे म्हणू शकता, मुळ्याचं मंचुरियन सुद्धा म्हणू शकता. चव खूप याची अशा ताज्या ताज्या मुळ्याच्या चटणीसोबत हे सर्व करायचे, सॉससोबत सर्व करायचे.
मस्त छान लागते.
गरमागरम चवीला अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही बघू शकता मध्येपर्यंत किती छान हे बनवून तयार झालेले आहेत. नाश्त्यासाठी झटपट एक खूप वेगळा पदार्थ आहे. एकदा ट्राय करून नक्की बघा. ही मुळ्याच्या पानांची चटणी तुम्ही मुळ्याच्या पराठ्यासोबत सुद्धा सर्व करू शकता, साध्या पराठ्यासोबत सुद्धा खूप छान लागते. एकदा ट्राय करून नक्की बघा ही रेसिपी. मुळ्याचा सीझन चालू आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट नक्की करा. मी भेटते अशाच एका व्हिडिओ आणि नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.